शिंगवेवारी भोजाडे या रस्त्याची दुरावस्था. राहता आणि कोपरगाव तालुक्याच्या सीमेलगत असलेला दोन तालुक्यांना जोडणारा अतिमहत्त्वाचा रस्ता म्हणून ज्याची ओळख आहे तोच हा रस्ता. या रस्त्यावरनं श्रीरामपूरकडे जाण्यासाठी याची खास ख्याती, परंतु या रस्त्याची दुरावस्था गेल्या एक वर्षापासून शिंगवे, वारी, भोजाडे, गोधेगाव आणि शिरसगाव अशा या रस्त्याच्या मार्गावरती आज रोजी बिकट परिस्थितीतून खड्डे पडले असून शासनाला झोप कशी येते याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. अनेकदा या रस्त्यावरती छोटे मोठे अपघात होऊन अनेकांना अपंगत्व आले आहे, तर अनेकांचे जीव देखील गमावले आहे. या समस्येकडे प्रशासन, बांधकाम विभाग तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्रशासकीय अधिकारी हे कधी लक्ष देणार, कधी या रस्त्याची दयनीय अवस्था मिटणार याकडे मात्र लक्ष लागून आहे. अनेकदा समृद्धी महामार्गाच्या ठेकेदारांनी हा रस्ता केला आहे असे देखील ग्रामस्थांनी सांगितले, परंतु हा रस्ता प्रतवारी किंवा त्याचा दर्जा खरंच चांगला होता का हे सुद्धा उत्तर अनुत्तरित आहे. या सर्व समस्यांना कधी वाचा फुटणार, प्रशासन याकडे कधी लक्ष देणार, हा रस्ता कधी चांगला होणार असे सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. नागरिकांना विचारणा केली असता कॅमेरे पुढे बोलण्यास कोणीही तयार नसून या समस्याकडे नेमके लक्ष तरी कोण देणार असा सवाल आजही उपस्थित आहे. याच गावांमध्ये फॅक्टरी आहेत, मोठाली कारखाने आहेत आणि जवळच कांद्याचे मार्केट असल्याने अवजड वाहतूक देखील याच रस्त्याने होते आणि याच रस्त्याची जर अशी अवस्था असेल तर कित्येकदा कंबरडे मोडल्याशिवाय राहत नसतील अशी आशा देखील आम्हाला वाटते आहे. पण शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची आज अखेर पाहणी करावी व लवकरात लवकर या रस्त्याची समस्या सोडवावी.